काकू, हे कधीपासून चालू आहे तुमचं हे? म्हणजे कधी म्हणजे किती वर्ष झाले?
दरवर्षी 2-3 वर्ष झाले वावर जाऊन राहिलं.
हां
पांडेभाव काय करू नाही राहिला.
हां
एवढी शेती आहे, याच्या माता आम्ही खातो.
हां.
माणूस लंगडा आहे, माणूस शेतीत काम नाही करत, मी एकली काम करतो.
हो का? मग
पांडेवा येते, लेऊन नेते, 1000च्या उपर देत नाही आम्हाला. कशाच्या माती पोट भरावं आम्ही?
1000 देते? 1000 देते?
एकच देते,
हो का? आणि काहीच करत काय काम काय करत नाही?
काहीच करत नाही ते पांडेबुवा. येऊन पाहते, आमच्याकडून होतेच काय आता गरीब आखून.
हम्म. हो, लय नुकसान झालं तुमचं.
हा, मग आता नुकसान भरती तर द्या, दुसऱ्याला 2-2 4-4 हजार देते, आम्हाला 1000 रुपये देत नाही, आमच्याकडून होत नाही ना काही.
नुकसानचं काही नाही, पण 2-2 हजार नेते आणि ते काम नाही करत, त्याचं आपल्याला हे आहे.
का हा आता येते का नाही येते पांडेबा पाहायले का अजून? आता असं मोठे लोकांचे वावर पाय येईल, गरीबाचे वावर पाय येते का ते?
लय नुकसान झालं, पुरं वावरच गेलं वाटतं मग.
पुरं वावर गेलं, 1.5 एकर वावर आहे, तेच त्याच्या माता खातो आम्ही कष्ट करून.
हो का?
ते तिकडलं धरण नाही ना.
वावरातून पण चाललंय.
बापा आता इथपर्यंत पाणी.
ते बंद होतं ना, बंद.
हे पुरं फुटलं होतं ना. बरंच नुकसान झालं शेतकऱ्याचं. रोड खसून गेलं.
रोडा खसून गेला.
काहीतरी फोन गिन लावा, नाही तर इथे रे
नाही नाही आली.
कोणी बोलत नाही. ग्रुपवर टाकून देत होतो मग मी.
फुल काढते का? काय करते काय माहिती, व्हिडिओ काढून आता.
हा,
व्हिडिओ काढून काय करते काय माहिती म्हटलं. 10 घंटे.
हे आमच्या गावातले लोक आहे, हे पाहून घ्या. आणि काहीच कामाचे नाही, फक्त पाहिले आले तर हे पाहून घ्या, हे पाहून घ्या, तोंड पाहून घ्या हे सगळ्याचे.
आला 2 दिवस आंघोळ नाही केली ना पोळ्याच्या निमित्त.
हे बा, आणि हे माणूस एक कमरेवर हात देऊन बसला, <laughs> हसू लागला. <laughs> ये बा, हे बावडी बिल्ड एक फक्त तमाशा पाहासाठी वावर गेलं शेतकऱ्याचं भाऊ, वावर शेतकऱ्याचं गेलं भाऊ पा.
ते मला 2च दिवसात बॉडी करते मला त्याला 2 दिवसात खंडून
आणि ते दोनच दिवसा बावडी.
फुटून जाय आणि पाणी आलं की फुटून जाय.
ते ना रे खोललं ना रे.
हो ना बे, फुट
रोड बी खसून गेला. पाहता आम्ही गंमत पाहू लागलो, करत काहीच नाही आम्ही.
आता इथे काय करते ते?
बाप हे फुटलेले का?
हे भाई हसू लागला 3 लेकराचा बाप.
काय करणार आहे म्हणजे इथे का तिकून एका जागा तिकून येते.
करता म्हणजे का काय?
डांबर नाहीच नाही.
मोटरसायकल जाईन पण
याची कंप्लेंट कशी करत असते ते पाहा लागते इकडे. नाही दादा, याची कंप्लेंट.
लाईव्ह. लाईव्ह दाखवून.